नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या एका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. मालिकेत ऐश्वर्याचं पितळ उघड पडलं असून नाना घरी सुखरूप परतले आणि ऋषिकेशने त्यांचा खून केल्याचे आरोपही निराधार असल्याचे सिद्ध झाले. जानकीच्या प्रयत्नामुळे रणदिवे कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडवण्यात आली. मालिकेत हा सर्व ड्रामा सुरू असताना एक मोठा बदलही अलीकडच्या काही एपिसोडमध्ये पाहायला मिळाला. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये ऋषिकेश सारंगची बहीण शर्वरी हिच्या नवऱ्याची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने मालिकेतून एक्झिट घेतली. शर्वरीचा नवरा म्हणजेच विक्रांत ही भूमिका अभिनेता अक्षय वाघमारे साकारत होता. पण त्याने आता ही मालिका सोडल्याचे समोर आले आहे. सुरुवातीपासूनच या मालिकेचा भाग होता. त्याच्या पत्नीचे योगिता गवळी वाघमारे असे आहे. त्याची मालिकेतील विक्रांत ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीसही उतरली. मात्र गेल्या काही महिन्यांपासून अक्षय या मालिकेत दिसलेला नाही. अनेकदा प्रेक्षकांनी तो या मालिकेतून गायब असण्याविषयी विचारणाही केली. अखेर त्याने ही मालिका सोडल्याचे स्पष्ट झाले असून त्याच्या जागी दुसऱ्या अभिनेत्याची एंट्री झाली आहे. अलीकडच्या काही भागांमध्ये या अभिनेत्याची काही दृश्येही दाखवण्यात आली.